नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 10 जुलैला गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे. तसंच गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी, त्यांची भक्ती करण्यासाठी. ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे ते 3 दिवसाचं पारायण करू शकतात. 8, 9, 10 या तारखेमध्ये 7-7 अध्याय तुम्हाला घ्यायचे आहे जर तुम्हाला श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर. आणि अनेक जण जे नव्याने पारायण करणार असतील ते देखील करू शकतात, कारण की गजानन विजय ग्रंथ हा असा आहे की एकदा जर का आपण गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं तर आयुष्यभर मी तुम्हाला गॅरंटीने सांगते की तुम्ही गजानन विजय ग्रंथ हा नेहमी करता वाचणार. आता गजानन महात्म्य म्हणून देखील एक ग्रंथ मिळतो, हा गजानन महात्म्य ग्रंथ आहे. आणि मला खूप जणांनी कमेंट्समध्ये याबद्दल विचारलं की फोन नंबर द्या किंवा ॲड्रेस सांगा. तर हा मी तुम्हाला मागच्या वेळेचा जो व्हिडिओ शेअर केला होता त्यामध्ये ॲड्रेस सांगितला होता. ग्रंथ आहे हा फक्त शेगावलाच मिळतो. शेगावला जर का तुम्ही कोणी जाणार असेल किंवा तुम्ही कधी जाणार असाल तर तुम्ही हा ग्रंथ घेऊन या. ती फोन नंबर वगैरे काही दिलेला नाही, त्यामुळे फोन नंबर काही मी यावरती सांगू शकत नाही. परंतु हा जो ग्रंथ आहे हा शेगावलाच मिळतो. शेगावला तुम्ही कुठेही म्हटलं की पारायणाचा ग्रंथ द्या, पारायणाची पोथी द्या, तर तुम्हाला तो मिळून जाईल. कुणी जाणार असेल किंवा तुम्ही कधी जाणार असेल तर तुम्ही हा ग्रंथ घेऊन या. यावेळी समजा गुरुपौर्णिमेच्या वेळेस जरी तुम्हाला तो मिळाला नाही तरी मग तुम्ही कधी गुरुपुष्य अमृत योगावरती किंवा दशमी, एकादशी, द्वादशीला तुम्ही ग्रंथाचं पारायण करू शकता. ज्यांच्याकडून श्री गजानन विजय ग्रंथाचं मोठ्या ग्रंथाचं पारायण होणार नाही ते हा ग्रंथ देखील पठण करू शकतात, वाचन करू शकतात. म्हणजे आता गजानन विजय ग्रंथ असा आहे की तो ग्रंथ वाचण्यासाठी 1.5 ते 2 तास लागतात जर का आपण दशमी, एकादशी, द्वादशीला त्याचं पारायण करणार असेल तर. ज्यांना वेळ नाही, जे एवढा वेळ देऊ शकत नाही, मग त्यांनी या ग्रंथाचं पारायण केलं तरीसुद्धा चालते. ॲक्च्युली हा ग्रंथ यासाठीच आहे, पारायणासाठीच आहे. 1 ते 1.5 तासामध्ये संपूर्ण ग्रंथ वाचून होतो. यामध्ये देखील 21 अध्याय आहेत. त्या मोठा जो ग्रंथ आहे श्री गजानन विजय ग्रंथ, त्यामधला संपूर्ण सार यामध्ये घेतला आहे. महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते या ग्रंथामध्ये दिले आहे. तर तुम्ही हा ग्रंथ देखील वाचू शकता. तुमच्याकडे जर का असेल किंवा कुणाजवळ असेल तर तुम्ही विचारा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्यांना वेळ नाही ते हा ग्रंथ देखील वाचू शकतात. कुठली जर का तुमची इच्छा असेल, अडचण असेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने संकल्पयुक्त देखील पारायण करू शकता श्री गजानन विजय ग्रंथाचं. म्हणजे वर्षभर या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या वर्षीच्या गुरुपौर्णिमेपर्यंत सेवा करू शकता. म्हणजे तुमचे 12 पारायण हे वर्षामध्ये होऊन जातील पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत. तर मग तुम्ही 7 दिवसाचं देखील पारायण करू शकता, 3 दिवसाचं देखील करू शकता किंवा तुम्ही 21 दिवसाचं. गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत, तर मग तुम्ही दर महिन्याला 21 दिवस हा ग्रंथ वाचू शकता. म्हणजे तुमचं एक पारायण पूर्ण होईल. गजानन विजय ग्रंथाचा रोज एक अध्याय वाचायचा आहे. रोज एक अध्याय वाचण्यासाठी तुम्हाला 15 ते 20 मिनटं लागतात. आता जे नवीन आहेत, नवीन ज्यांना वाचायचं आहे, कधीही गजानन विजय ग्रंथ वाचला नाही, त्यांना एक 25 ते 30 मिनटं लागू शकतात एक अध्याय वाचण्यासाठी. एवढा लागणार नाही, त्या आतच होईल. परंतु ज्यांना सवयच नाही त्यांना एवढा वेळ लागू शकतो. तर मग तुम्हाला जेव्हा जेव्हा सवय सवय होईल, एक 10 मिनिटामध्ये देखील तुमचा अध्याय हा होऊन जातो. आणि गजानन विजय ग्रंथ असा आहे की तो एकदा जर का आपण वाचला तर मी तुम्हाला गॅरंटीने सांगते की तुम्ही आयुष्यभर तो ग्रंथ वाचाल, कारण की तो ग्रंथच असा आहे की आपल्याला किती जरी वेळेस वाचला तरीसुद्धा महाराजांच्या ज्या लीला आहेत त्या आपल्याला नव्याने समजायला सुरुवात होते. महाराज काय आहेत हे नव्याने आपल्याला समजायला सुरुवात होते. आपण अजून अजून महाराजांचे जे चरित्र आहे, जे लीला अमृत आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो, महाराजांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. दासगणू महाराजांनी खूप सुंदर हा ग्रंथ लिहिला आहे. त्या ग्रंथातली प्रत्येक ओवी म्हणजे अमृतच आहे. तुम्ही एक वेळ गजानन विजय ग्रंथाचं पारायण करून नक्की बघा, तुम्हाला याचा अनुभव येईल. तुमच्या जीवनामध्ये आता बघा, आपल्या जीवनामध्ये काहीतरी अडचणी असतात, काहीतरी संकटे असतात, कुठला तरी मार्ग आपल्याला मिळत नसतो, कुठल्या तरी प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत नसते, तेव्हा आपण सगळं काही करून थकतो, तेव्हा आपण अध्यात्माकडे वळतो. आणि आपण जेव्हा सेवा करतो, भक्ती करतो, ते आपण जेव्हा आपण गुरुच्या सानिध्यामध्ये जातो, गुरूंच्या चरणाशी जातो, तेव्हाच आपल्याला या सगळ्या गोष्टीचे उत्तर मिळतात, जीवनाचा खरा अर्थ कळतो. ही देखील एक चांगलीच गोष्ट आहे की आपण त्या निमित्तानं हो का होईना परंतु भगवंताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो आहे, भगवंत भक्ती करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि जेव्हा आपण अध्यात्मामध्ये पुढे पुढे जातो, आपण गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतो किंवा आपण गोष्टी समजायला सुरुवात करतो, तेव्हा आपल्याला जीवनाचा खरा अर्थ कळतो. खूप काही कमी लोक असतात की जे खूप लहानपणापासून अध्यात्माकडे, भगवंत भक्तीकडे वळतात. सगळं महाराजांवरती सोडून देतो की महाराज तुम्ही बघा, महाराजांच्या सोबत सगळ्या काही गोष्टी आपण शेअर करतो, त्यांना सगळं काही सांगतो, तेव्हा आपण समजावं की खरंच आपण महाराजांची भक्ती ही मनोभावे करत आहोत. आणि ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये अशाच घडत असतात. म्हणजे सगळ्यांच्या आयुष्यामध्ये महाराज असतात असं नाही, पूर्वसंकृत असल्याशिवाय महाराज आपल्या आयुष्यामध्ये येत नाही, मग ते कुठलेही कारण असो. जसं मी तुम्हाला सांगितलं की काहीतरी अपेक्षा असते, त्या अपेक्षापूर्तीसाठी आपण अध्यात्माकडे वळतो, गुरुच्या भक्तीकडे वळतो. परंतु काहीही कारण असो, आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात. आता आयुष्य आहे, आयुष्यामध्ये अडचणी येणार. आणि माझं तर असं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या लोकांना सांगण्यापेक्षा तुम्ही महाराजांना ह्या सगळ्या गोष्टी सांगा की माझ्या आयुष्यामध्ये असा असा प्रॉब्लेम आहे. तुम्ही बाहेर उत्तर शोधायला जाऊ नका. तुम्हाला मी खात्रीने 101% सांगते की महाराज तुमची जी काही अडचण आहे ते नक्की दूर करतील. तुम्हाला ज्या गोष्टीचं उत्तर मिळत नाही, महाराज तुम्हाला त्या गोष्टीचं उत्तर हे नक्की मिळवून देतील. तुम्ही एक वेळ विश्वास ठेवून बघा, तुम्ही या गोष्टीचा अनुभव घेऊन बघा की महाराज अजूनही सगळ्यांना प्रचिती देतात. महाराज त्यांचे जे काही एकनिष्ठ भक्त आहेत त्यांना महाराज अजूनही प्रचिती देतात. म्हणजे महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हा कोटी कोटी भक्तांचं महाराजांनी कल्याण केलं आहे. महाराजांनी त्यांना दृष्टांत दिला आहे, प्रचिती दिली आहे. स्वप्नामध्ये जाऊन किंवा कुणाला तरी सांगून, कुणाच्या तरी हाताने कुठून तरी निरोप पाठवून आपण गजानन विजय ग्रंथामध्ये या सगळ्या गोष्टी वाचलेल्या आहेत. परंतु महाराज अजूनही सगळ्यांना प्रचिती देतात, दृष्टांत देतात. कुणाच्या तरी रूपाने महाराज येतील किंवा काहीतरी दृष्टांत देतील, काहीतरी प्रचिती देतील, कुणाला तरी स्वप्न पडेल. अजूनही अनेक गजानन भक्तांना हे सगळे अनुभव येतात, आपण ऐकत असतो, आपण वाचत असतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा महाराजांची भक्ती कराल तेव्हा ती अतिशय मनोभावे एकनिष्ठतेने तुम्ही भक्ती करा. महाराज तुम्हाला नक्की प्रचिती देतील, महाराज तुम्हाला नक्की दृष्टांत देतील. तर या गुरुपौर्णिमेपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता किंवा ज्यांच्याकडून गजानन विजय ग्रंथाचं पारायण पूर्ण होणार नाही ते गजानन स्तोत्र वाचू शकतात, गजानन बावन्नी वाचू शकतात. एक वर्ष कंटिन्यू तुम्ही ह्या गोष्टी करून बघा. 2 दिवस गजानन बावन्नी वाचली किंवा 2 दिवस गजानन स्तोत्र वाचले तर लगेचच तुम्हाला अनुभव येतील असे नाही. जेव्हा तुम्ही वाचायला सुरुवात कराल, तुम्ही ते जेव्हा त्या गोष्टी समजून घ्यायला सुरुवात कराल, हळूहळू हळूहळूच आपली प्रगती होत असते. म्हणजे प्रगती म्हणजे लगेचच काही आपल्याला आज आपण काहीतरी केलं आणि उद्या लगेचच आपल्याला त्याचं फळ मिळते असं नाही. आपण हळूहळू त्या मार्गावरती जेव्हा जाऊ, अगोदर आपलं मन स्वच्छ होते, आपण हळूहळू महाराजांच्या जवळ जातो आणि मग त्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळायला सुरुवात होते की खरा जीवनाचा अर्थ काय आहे. आणि आपण जेव्हा एकनिष्ठतेने महाराजांची भक्ती करतो, कुठल्याही आपल्या मनामध्ये काहीही राहत नाही, मन आपलं स्वच्छ होते, तेव्हाच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव येतो. म्हणजे महाराजांचं म्हणणंच आहे असं आहे की तुम्ही अगोदर तुमचं मन स्वच्छ करा. अगोदर आपलं मन स्वच्छ होणे हे खूप गरजेचं आहे. म्हणजे आपल्या मनामध्ये कुठल्याही गोष्टीचं किंतु परंतु असायला नको. माझी ही जी काही इच्छा आहे ही पूर्ण करतील का? महाराजांवरती आपण संपूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा आपली इच्छापूर्ती ही नक्की होते. आणि महाराज तुम्हाला खरं सांगू का, महाराज तुम्हाला एवढं देतील की तुमची ओंजळ देखील कमी पडेल. महाराज तुम्हाला बियॉन्ड the limit देतील. म्हणजे तुम्हाला इच्छाच राहणार नाही महाराजांकडे काही मागण्याची, तुमच्या अपेक्षा राहणार नाही. न म्हणताच तुम्हाला सगळ्या काही गोष्टी तुमच्या समोर आणून उभ्या करतील. माझा स्वतःचा हा सगळा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. म्हणजे माझाच अनुभव नाही, असा अनेक लाखो भक्तांचा अनुभव आहे की महाराज इच्छापूर्ती करतात. म्हणजे अनेक जण कमेंटमध्ये त्या सगळ्या गोष्टी सांगत देखील असतात की महाराजांनी एवढं दिलं आहे की आता मागण्यासाठी काही उरलंच नाही. आणि खरंच महाराज देतात, परंतु त्यासाठी आपली एकनिष्ठ भक्ती हवी, महाराजांवरती संपूर्ण विश्वास हवा, तेव्हाच या सगळ्या गोष्टी घडतात. म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितले की महाराज अगोदर आपलं मन स्वच्छ करून घेतात. आपल्या मनामध्ये कुठलाही किंतु परंतु, आपल्या मनामध्ये प्रश्नच उभा राहत नाही की हे कसं आणि हे महाराज कसं करतील. महाराजांवरती तुम्ही विश्वास ठेवा, महाराज तुमच्या सगळ्या काही इच्छा पूर्ण करतील, तुमचे जे काही अडचणी आहेत त्या त्या दूर करतील. महाराज तुमच्या मार्गातले सगळे काही अडथळे दूर करतील. तुम्हाला कुठल्या गोष्टीचं उत्तर मिळत नसेल तर त्या सगळ्या गोष्टीचं महाराज तुम्हाला उत्तर देतील. फक्त तुम्ही एकनिष्ठतेने भक्ती करा, महाराजांवरती तेवढा आपला विश्वास हवा. महाराज सगळ्या गोष्टी आपल्यासमोर आणून उभ्या करतात. ह्या ह्या गोष्टी अशा आहेत, ह्या ह्या गोष्टी अशा आहेत, तुला या मार्गावरती जायचं आहे. म्हणजे आपण असं म्हणतो ना की महाराजांच्या इच्छेशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही, तसंच महाराजांच्या इच्छेशिवाय कुठलीही कृती घडत नाही. आपल्या डोक्यामध्ये जे काही विचार येतात, जेव्हा आपण एकनिष्ठ महाराजांची भक्ती करायला सुरुवात करतो ना, तेव्हा महाराजच आपल्या आपल्या डोक्यामध्ये जे काही विचार येतात, आपले जे मनामध्ये जे काही विचार येतात ते सगळं काही महाराजच घडून आणतात. महाराजांचं अदृश्य नियोजन असते आणि ते अदृश्य नियोजन आपल्या मानवी मनाला समजण्याच्या पलीकडे आहे. महाराजांची जेवढी एकनिष्ठ भक्ती होऊ शकेल, महाराजांची जेवढी सेवा होऊ शकेल तेवढी आपल्या हातून घडायला हवी आणि ती आवर्जून करावी. म्हणजे ज्यांना वेळ मिळतो आहे त्यांनी आवर्जून करावी, पारायण करावं, स्तोत्राचं वाचन करावं, गजानन बावन्नीचं पठण करावं. जरी तुमच्याकडून रोज अध्याय घेणं शक्य नाही तर तुम्ही दर गुरुवारी देखील अध्याय घेऊ शकता. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही अशी देखील संकल्पयुक्त सेवा करू शकता किंवा संकल्प न घेता देखील तुम्ही सेवा करू शकता की दर गुरुवारी मी गजानन विजय ग्रंथाचं पारायण करेल. मग तुम्ही तुमच्या वर्षभरामध्ये मग तुमची कितीही पारायण होत, तुम्ही दर गुरुवारी विजय ग्रंथाचा मी एक अध्याय वाचेल या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत अशी देखील तुम्ही सेवा करू शकता महाराजांची. तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करू शकता किंवा संकल्प न घेता देखील करू शकता. दर गुरुवारी गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय वाचायचा, मग भलेही तुमची कितीही पारायण होत. पौर्णिमेपासून 10 जुलैपासून तर पुढची गुरुपौर्णिमा येईपर्यंत अशी देखील तुम्ही महाराजांची भक्ती सेवाही करू शकता की मी दर गुरुवारी गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय वाचेन, ज्यांना वेळ नाही ते, किंवा दर गुरुवारी मी स्तोत्राचं पठण करेल किंवा बावन्नीचं पठण करेल किंवा ना गजानन महाराजांच्या चरणी गणगण गणात भूते या मंत्राचा जप अर्पण करायचा असेल, मग तो 21,000 असो, 51,000 असो किंवा लाखोळी असो किंवा 1.25 लाख असो, हा मंत्र जप देखील तुम्ही गजानन महाराजांच्या चरणी अर्पण करू शकता. ही सेवा देखील तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. जसं आता चातुर्मासाला सुरुवात झाली आहे कालपासून, आषाढी एकादशीपासून, तर हे जे काही संपूर्ण 4 महिने आहेत, श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक, हे जे महिने आहेत हे अत्यंत पवित्र महिने आहेत भगवंत भक्तीसाठी. त्यामुळे संपूर्ण सणवार देखील आपले या दिवसामध्येच येत असतात. तर तुमच्याकडून ज्या ज्या सेवा होऊ शकतात ते सेवा तुम्ही या चातुर्मासाच्या काळामध्ये किंवा या गुरुपौर्णिमेपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही करू शकता. महाराजांच्या चरणी जप अर्पण करू शकता, गजानन विजय ग्रंथाचं पारायण असेल किंवा बावन्नी स्तोत्र याचं देखील तुम्ही वाचन करू शकता. संकल्पयुक्त तुम्ही सेवा करू शकता किंवा संकल्प न घेता देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर ही सेवा करण्यासाठी तुम्हाला नियम काय काय पाळायचे आहेत ते देखील बघूया. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गजानन विजय ग्रंथ वाचण्याचे काही नियम नाहीत. तुम्हाला जेव्हा इच्छा होईल त्या दिवसापासून तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण सुरुवात करू शकता. जसं गुरुचरित्राचे पारायणाचे नियम आहेत तसे गजानन विजय ग्रंथाचे पारायण करण्याचे काही नियम नाहीत. काही छोटे छोटे गोष्टी आहेत त्याचं आपल्याला पालन करायचं आहे. संकल्पयुक्त सेवा करत असतो त्यावेळी नॉनव्हेज खायचं नाही. तसंही तुमचं जर का पारायण चालू असेल तर तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. त्यातलं जर कोणी खात असेल तर त्यांना खाऊ द्या. जो व्यक्ती पारायण करतो त्या व्यक्तीने नॉनव्हेज हे खायचं नाही. त्यासोबतच अगदी स्वच्छ होऊन गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे. भले तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करा, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे. फक्त अतिशय स्वच्छ मनाने स्वच्छ होऊन गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे. गजानन विजय ग्रंथाचं पारायण करताना ग्रंथ हा थोडा मोठ्याने वाचायचा आहे, जेणेकरून घरातल्या इतर मंडळीच्या देखील कानावरती आपण जे काही वाचतो आहे ते पडेल आणि ते देखील मग तो थोडं हळूहळू ऐकून ऐकून त्यांना देखील पुण्य लागेल आणि ते देखील हळूहळू मग गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करतील. म्हणजे हळूहळू सगळेच गजानन भक्तीमध्ये यायला सुरुवात होते. हा देखील एक चांगला बेनिफिट त्यामुळे होतो. त्यामुळे तुम्ही जेव्हाही गजानन विजय ग्रंथाचं पारायण कराल तेव्हा थोडासा मोठ्याने ग्रंथ वाचा, आपल्या कानावरती देखील ऐकू येईल आणि बाकीच्यांना घरातल्या इतरांना देखील तो ऐकायला जाईल. गजानन विजय ग्रंथाचं पारायण करताना मनामध्ये कुठलेही विचार येऊ द्यायचे नाही. महाराजांनी आपण बस एवढंच गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे. हे छोटे छोटे नियम आहेत, हे नियम पाळून तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही संकल्प घ्या. कुठली जर का तुमची अडचण असेल, तुमची इच्छापूर्ती होत नसेल, आता अनेक जणांचं असं म्हणणं आहे की आपण महाराजांचं जेव्हा सेवा करतो, भक्ती करतो तेव्हा महाराजांना सगळं काही दिसते. नक्कीच दिसते. महाराज हे सगळे बघतात. महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, महाराज हे भक्तवत्सल आहेत, महाराज हे अंतर्यामी आहेत. त्यामुळे आपल्याला महाराजांना काही सांगण्याची गरज पडत नाही. परंतु आपण गजानन विजय ग्रंथामध्ये नवसाचं महत्त्व वाचलेलं आहे, संकल्पाचं महत्त्व वाचलेलं आहे. त्यामुळे जर काही अडचणी असतील तर नक्कीच तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. आता संकल्पयुक्त सेवा कशासाठी करायची असते त्याचं कारण मी तुम्हाला सांगते की आपण एका डिसिप्लिनमध्ये चालतो, आपण एका शिस्तीमध्ये चालतो. म्हणजे तुम्ही बघा की आपण कुठल्या गोष्टीचा जर का संकल्प केला, आपण एका निश्चयावरती जर का ठाम असलो, संकल्प करणे म्हणजेच काय, एका कुठल्या तरी गोष्टीचा निश्चय करणे की मी ही ही गोष्ट या या वेळेमध्ये मी पूर्ण करणार. तर मग आपल्याला देखील आपल्या मनाला एक शिस्त लागते, आपल्या शरीराला एक शिस्त लागते. आपण एका डिसिप्लिनमध्ये वागतो की आपण या या दिवसामध्ये, एवढ्या एवढ्या दिवसामध्ये ही ही गोष्ट पूर्ण करणार, मग ती पारायणाची असो किंवा अन्य कुठली गोष्ट असो. त्यामुळे संकल्पयुक्त सेवा करण्याला महत्त्व आहे. आपण आपल्या स्वतःलाच एक मनाला बजावत असतो की नाही नाही, मी संकल्प केला आहे, त्यामुळे मी या या वेळेमध्ये ही ही गोष्ट पूर्ण करणार किंवा एवढ्या गोष्टीचा एवढ्या दिवसाचा मी संकल्प घेतला आहे तर मी एवढ्या दिवसात विजय ग्रंथाचं पारायण करणार किंवा स्तोत्राचं पठण करणार किंवा बावन्नीचं पठण करणार. त्यामुळे संकल्पयुक्त सेवा करण्याला महत्त्व आहे. त्यामुळे आपण आपल्या मनाशी ठाम असतो, आपल्या निश्चयाशी ठाम असतो आणि आपण आपल्या वेळेला देखील बांधील असतो. त्यामुळे संकल्पयुक्त जरी कुणाला संकल्पयुक्त सेवा करायची नसेल तसं देखील तुम्ही करू शकता. महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महाराजांनी जे दिलं आहे ते खूप चांगलं दिलं आहे. जे आयुष्यात आहे ते महाराजांच्या कृपेने सगळं काही चांगलं आहे. इथून पुढेही महाराज माझ्यासाठी जे काही देतील ते योग्यच देतील या भावनेने देखील तुम्ही महाराजांची भक्ती सेवा ही गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने करू शकता. तर असो व्हिडिओ खूप लेंदी झाला आहे. तुमच्या काही अडचणी असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.